नवीन नळ बसवणे, चेंजिंग the tap. पाईपमधून येणाऱ्या पाण्याचा प्रवाह बंद किंवा चालू करण्यासाठी तसंच तो नियंत्रित करण्यासाठी नळाचा वापर केला जातो. नळाला काही ठिकाणी तोटी, टॅप, कॉक तसंच फॉसेटही म्हणलं जातं. नळ बनवण्यासाठी पितळ, लोखंड, स्टील किंवा प्लास्टिकचा वापर केला जातो. शहरांमधील बहुसंख्य घराच्या स्वयंपाकघर, बाथरूम, टॉयलेट, वॉश बेसिन या सर्व ठिकाणी नळ लावलेले असतात. ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळ असेलच असं नाही, पण सार्वजनिक नळ अवश्य असतात. तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल की नळ बंद केल्यावरही त्यातून पाणी गळत राहतं. कधीकधी नळाच्या हँडलच्या भागातून पाणी गळत असतं. कधी नळ बंद करायला त्रास होतो तर कधी नळ चालू करत असताना विचित्र आवाज येतो. हे कशामुळे होतं ते तुम्हाला माहीत आहे का? नळात काहीतरी बिघाड झाल्यामुळे अशा समस्या निर्माण होतात. रेती, धूळ किंवा इतर बारीक कण अडकून घर्षणामुळे वॉशर खराब होऊ शकतो. नळाचा स्पिंडल किंवा ग्लँड नट सैल होणं, स्पिंडल वाकडा होणं किंवा त्याच्यावरील वळ्या किंवा थ्रेड्स घासले गेल्यामुळे नळ खराब होऊ शकतात. अशा स्थितीत नळ दुरुस्त करावा लागतो किंवा नवीन नळ बसवावा लागतो. नळ कसा बसवायचा ते आपण पाहू. नळ बसवण्यासाठी adjustable wrench, screwdrivers, Teflon tape आणि सेफ्टी ग्लव्ज आवश्यक आहेत. नळात बिघाड आहे हे समजल्यावर सर्वात आधी त्या नळाचं स्पिंडल खराब झाले का ते तपासून बघा. स्पिंडल खराब झाला असेल तर ते बदला, नाहीतर नळ बदला. नळ बदलण्याच्या आधी पाण्याचा मुख्य पुरवठा बंद करा. आता ॲडजस्टेबल रेंचच्या मदतीने जुना नळ घड्याळाच्या उलट्या दिशेला फिरवून फिटिंगपासून वेगळा करा. नवीन नळ एका हातात धरा आणि दुसऱ्या हाताने त्याच्या थ्रेड्सवर टेफ्लॉन टेप गोल गुंडाळा. टेफ्लॉन टेप कमीत कमी पाच ते सहा वेळा गुंडाळा.
आता नळ घड्याळाच्या दिशेने फिरवून फिटिंगमध्ये नीट बसवा. टेफ्लॉन टेप जॉईंटच्या बाहेर दिसणार नाही याची काळजी घ्या. पाईप रेंच किंवा ॲडजस्टेबल रेंचच्या मदतीने नळ फिटिंगमध्ये घट्ट बसवा. नळ फिट केल्यावर तो सरळ व्यवस्थित बसलाय का ते तपासून बघा. नळ चालू करा आणि त्याच्या जॉईंटमधून गळती आहे की नाही ते तपासून बघा. नळ बसवताना काही खबरदारी घेणं आवश्यक आहे. काम करताना सेफ्टी शूज, ॲप्रन आणि ग्लव्ज नेहमी वापरा. नळ फिटिंगमध्ये बसवताना खूप जास्त जोर लावून फिरवू नका, त्यामुळे नळाचे थ्रेड्स खराब होऊ शकतात. नळ बसवताना त्यावर ओरखडे म्हणजेच स्क्रॅचेस येणार नाहीत याची काळजी घ्या. सदोष नळांमुळे बिना वापर करताच खूप पाणी वाहून जातं. खराब झालेले नळ ताबडतोब बदला आणि पाण्याची बचत करा. पुढील मुद्दे तुम्हाला समजले असतील. नळ म्हणजे काय, तो कशापासून बनवतात, नळामध्ये कोणकोणत्या प्रकारचे बिघाड होऊ शकतात, उदाहरणार्थ वॉशर खराब होणं, स्पिंडल घासणं जाणं, ग्लँड नट सैल होणं आणि स्पिंडल वाकडा होणं. नळ बसवण्यासाठी कोणकोणत्या साधनांची आवश्यकता असते? तुमच्या शेजारी किंवा आजूबाजूला एखादा नळ नादुरुस्त असेल तर तो लगेच बदला. हेच आहे तुमच्यासाठी आजचं काम.